एक असं मंदिर ज्या मंदिरात देवीच्या योनीची पूजा केली जाते. एक असं मंदिर ज्या मंदिरातील देवीला मासिक पाळी येते. इतकंच नाही तर या लाल रक्तामुळे तिथल्या पाण्याचा रंगही लाल होतो. म्हणजेच मंदिरातील देवीला जेव्हा मासिक धर्म येतो तेव्हा तिथल्या तलावाचं पाणी, तिथल्या नदीचं पाणी हे रक्तासारखं लाल होतं. आम्ही चाललो होतो आसाममधल्या प्रसिद्ध कामाख्या देवीच्या मंदिराकडे. जोराचं वादळ सुटलं होतं. जंगलातील झाडांचा सुकलेला पालापाचोळा वावटळीच्या रूपात सर्वत्र उडत होता. सोबत जमिनीवरची मातीही हवेत उचलली जात होती. मी माझ्या डोळ्यांवर अर्धवट हात ठेवून समोरचं दृश्य पाहण्याचा प्रयत्न करत होतो. तिथल्याच एका झाडाखाली कोणीतरी त्याच्या गुडघ्यांवर बसलं होतं. तो तो कदाचित मांत्रिक होता, पण त्याची ही अशी अवस्था. पण एक मिनिट, तो तिथे एकटा नव्हता. तिथे अजूनही कोणीतरी होतं. ते त्या मांत्रिकाजवळ चालून येत होतं, पण मला त्याचा नीट चेहरा दिसत नव्हता. अशा शरीरयष्टीच्या माणसाला मी आधी कधीच पाहिलं नव्हतं. तोच त्याने त्याच्याकडची एक धारदार तलवार बाहेर काढली. त्या तलवारीचे पात लांबूनही चमकत होते, पण तो त्या तलवारीने काय करणार होता? माझं मन पुढचा विचार करणार तोच त्या माणसाने ती धारदार तलवार त्या मांत्रिकाच्या मानेवरून फिरवली. तो आघात इतका भयानक होता की त्या मांत्रिकाचं शिर हवेत उडून घरंगळत माझ्याच पायापाशी आलं. मी झोपेतून धडपडून जागा झालो. मी हे सगळं काय पाहिलं होतं? मांत्रिक, त्याचं धडावेगळं झालेलं शिर, हे मला पडलेलं निव्वळ एक स्वप्न होतं का? मी इथे तिथे पाहिलं. मी एका गाडीत बसलो होतो आणि गाडीत बसल्या बसल्याच माझा डोळा लागला होता. पण हे स्वप्न इतकं खरंखुरं आणि जिवंत वाटत होतं, जणू हे स्वप्न नसून ही खरोखर घडलेली एखादी घटनाच असावी. मी आणि माझा मित्र वैभव आम्ही आमच्या एका नव्या प्रवासाला चाललो होतो. यावेळी आम्ही देशातील वेगवेगळ्या अशा ठिकाणांना भेटी देणार होतो, जी ठिकाणे भूतबाधा उतरवण्यासाठी खास ओळखली जात होती. आज आम्ही अशाच सातव्या ठिकाणाला भेट देणार होतो. पण आजचं हे मंदिर केवळ देशातीलच नाही तर जगातील एक गूढ आणि रहस्यमयी मंदिर म्हणून प्रसिद्ध होतं.
ज्या मंदिरात देवीच्या मूर्तीची नाही तर देवीच्या योनीची पूजा केली जाते. ज्या मंदिरातील देवीला मासिक पाळी येते आणि त्यामुळे तिथल्या तलावातील आणि नदीतील पाणी रक्तासारखे लाल होते. या मंदिरातील अनेक रहस्ये विज्ञानही उलगडवू शकलेला नाही. या मंदिरातील अशाच सगळ्या रहस्यांबद्दल बोलण्याआधी आपण जाणून घेऊयात या मंदिरामागच्या एका पौराणिक कथेबद्दल. देवी सती ही भगवान शंकर यांची पहिली पत्नी होती. सती ही राजा दक्ष यांची मुलगी होती. राजा दक्ष यांनी एकदा एक महायज्ञ केला होता. त्या यज्ञासाठी त्यांनी अनेकांना बोलावले होते, पण यात त्यांनी त्यांची मुलगी सती आणि भगवान शंकर यांना बोलावले नव्हते. भगवान शंकर यांनी देवी सतीला त्या यज्ञात न जाण्याचा सल्ला दिला, कारण त्यांना तिथे जायला राजा दक्ष यांनी आमंत्रणच दिले नव्हते. पण त्यामुळे देवी सती आणि भगवान शंकर यांमध्ये भांडण झाले. देवी सती आमंत्रण नसतानाही त्या यज्ञात एकटीच गेली. तिथे गेल्यावर देवी सतीच्या वडिलांनी म्हणजेच राजा दक्ष यांनी भगवान शंकर यांचा खूप अपमान केला. पण आपल्या पतीचा हा अपमान देवी सतीला सहन झाला नाही आणि तिने यज्ञाच्या जळत्या हवनकुंडात स्वतःला झोकून दिले. जेव्हा हे भगवान शंकर यांना कळले तेव्हा ते अतिशय क्रोधित झाले. ते लगेचच त्या यज्ञाच्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी सतीचे जळालेले प्रेत आगीतून बाहेर काढले. ते तिचे प्रेत हातात घेऊन तिथून प्रचंड क्रोधात निघाले होते. भगवान शंकर यांचा क्रोध पाहून सगळेच जण घाबरले. अगदी भगवान विष्णूही त्यांना कळून चुकले होते. जर का भगवान शंकर यांचा राग लवकर शांत केला नाही तर त्यांच्या रागामुळे प्रलय येऊन सगळ्या सृष्टीचाच विनाश होऊन जाईल. या विचाराने भगवान विष्णू यांनी त्यांचं सुदर्शन चक्र देवी सतीवर सोडले. त्यामुळे देवी सतीच्या मृत शरीराचे एकावन्न तुकडे झाले. ते तुकडे वेगवेगळ्या एकावन्न जागी पडले. ते तुकडे ज्या ठिकाणी पडले त्या एकावन्न जागा ह्या माता सतीच्या एकावन्न शक्तिपीठ म्हणून ओळखल्या जातात. ज्या भागात देवीच्या योनीचा भाग पडला त्या योनीने एका देवीचे रूप घेतले, जिला देवी कामाख्या म्हटले जाते. म्हणून या ठिकाणी माता सतीच्या योनीची पूजा केली जाते. योनी जिथून बाळाचा या जगात प्रवेश होतो आणि हेच विश्वाच्या उत्पत्तीचे कारण मानले जाते. भाविक येथे देवी सतीच्या पडलेल्या योनीची पूजा करण्यासाठी येतात, जी देवी कामाख्याच्या रूपात आहे. जगाच्या निर्मिती आणि देखभालीच्या कारणामुळे सतीदेवीच्या योनीची पूजा केली जाते. ज्याप्रमाणे मनुष्य आपल्या मातेच्या योनीतून जन्माला येतो लोक मानतात, त्याचप्रमाणे कामाख्या देवीच्या रूपात असलेल्या माता सतीच्या योनीतून या संपूर्ण विश्वाचा जन्म झाला आहे.
कामाख्या मंदिराला सर्व एकावन्न शक्तिपीठांमध्ये सर्वात महत्त्वाचे पीठ म्हणजेच महापीठ मानले जाते. कालिका पुराणानुसार कामाख्या मंदिर हे त्या ठिकाणाला सूचित करते जिथे देवी सती हिने भगवान शिवासोबत तिच्या आयुष्याचा महत्त्वाचा प्रेमळ काळ घालवला होता. डोंगरावर वसलेले कामाख्या मंदिर हे आसामची राजधानी गुवाहाटी येथे आहे. हे मंदिर दगडात कोरलेले असून हे मंदिर तांत्रिक आणि अघोरी यांचा गड मानले जाते. या मंदिरात तुम्हाला माता अंबा किंवा दुर्गा मातेची कोणतीही मूर्ती किंवा प्रतिमा दिसणार नाही. या मंदिरात एक तलाव आहे जो नेहमी फुलांनी भरलेला असतो. या तलावातून नेहमीच पाणी वाहत असतं. पण या मंदिराचं हे एवढंच वैशिष्ट्य नाही. इथे दिला जाणारा प्रसाद हा इतर मंदिरात दिला जाणाऱ्या प्रसादापेक्षा फार वेगळा असतो, कारण इथे प्रसाद रूपात लाडू किंवा पेढा दिला जात नाही, तर इथे प्रसाद रूपात कामाख्या मातेचा मासिक धर्माचा ओला कपडा दिला जातो. तुम्ही हे जर पहिल्यांदाच ऐकत असाल तर तुम्हाला याचं नक्कीच आश्चर्य वाटलं असेल. यासाठी आधी तुम्हाला इथे दरवर्षी लागणाऱ्या अंबुवाची मेलाबद्दल जाणून घ्यावं लागेल. अंबुवाची मेला हा कामाख्या मंदिराचा केंद्रबिंदू आहे. दरवर्षी जून महिन्यात कामाख्या मंदिरात अंबुवाची जत्रा भरली जाते. त्या काळात जवळच्याच ब्रह्मपुत्रेचे पाणी तीन दिवस लाल होते. पाण्याचा हा लाल रंग कामाख्या देवीच्या मासिक धर्मामुळे येतो असं बोललं जातं. देवीच्या मासिक धर्माच्या या काळात कामाख्या देवीचा दरबार तीन दिवसांसाठी भाविकांसाठी बंद ठेवला जातो. या तीन दिवसांच्या काळात देवीच्या मासिक धर्मामुळे इथे सफेद कापड देवीच्या दरबारात तीन दिवस ठेवले जाते. असे म्हणतात की जेव्हा देवीला तीन दिवस मासिक धर्म येतो तेव्हा मंदिराच्या आत पांढऱ्या रंगाचे कापड पसरवले जाते. तीन दिवसांनी जेव्हा मंदिराचे दरवाजे उघडले जातात तेव्हा देवीच्या रक्ताने ते पांढरे कापड लाल रंगाने भिजलेले असते. या कापडाला अंबुवाची कापड म्हणतात. या तीन दिवसांनी मंदिरात दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होते आणि तेव्हा हे कापड भाविकांना प्रसाद म्हणून दिले जाते. कामाख्या मंदिराबद्दल आपण जेवढा अभ्यास करू तेवढेच आपल्याला आश्चर्य वाटत राहील. मनोकामना पूर्ण करण्यासाठी कामाख्या मंदिरात कन्यापूजा आणि भंडारा आयोजित केला जातो. यासोबतच येथे प्राण्यांचा बळीही दिला जातो. मात्र इथे मादी प्राण्यांचा बळी दिला जात नाही.
काली आणि त्रिपुर सुंदरी देवीनंतर कामाख्या देवी ही तांत्रिकाची सर्वात महत्त्वाची देवी मानली जाते. कामाख्या देवीची पूजा भगवान शिवाची नववधू म्हणून केली जाते, जी मुक्ती देते आणि सर्व इच्छा पूर्ण करते. मंदिराच्या आवारात येणाऱ्या प्रत्येक भक्ताची मनोकामना पूर्ण होते असं बोललं जातं. या मंदिराशेजारी असलेल्या मंदिरात तुम्हाला भैरव देवाची मूर्ती पाहायला मिळेल. असं म्हणतात कामाख्या मंदिराला भेट देणाऱ्यांनी शेजारी असलेल्या भैरव मंदिरात जायलाच हवं. जर असं केलं नाही तर कामाख्या देवीची यात्रा ही अर्धवट मानली जाते. कामाख्या मंदिर हे तीन भागात विभागले आहे. पहिला भाग सर्वात मोठा आहे, पण सगळ्यांनाच त्या भागात प्रवेश देण्याची परवानगी नाही. तर दुसऱ्या भागात आपण देवीचे दर्शन घेऊ शकतो, जिथे देवीची योनी रूपात पूजा केली जाते. तिथे दगडातून सतत पाणी बाहेर पडत असते. असे मानले जाते की येथील तांत्रिक हे वाईट दुष्ट शक्तींना दूर करण्यास सक्षम असतात, परंतु ते त्यांच्या शक्तींचा अतिशय विचारपूर्वक वापर करतात. कामाख्याचे तांत्रिक आणि साधू चमत्कार करण्यासही सक्षम असतात. विवाह, संतती, संपत्ती आणि इतर इच्छांच्या पूर्ततेसाठी अनेक लोक कामाख्याच्या यात्रेला जातात. तंत्रसाधनेसाठी हे ठिकाण सर्वात महत्त्वाचे स्थान मानले जाते. येथे सतत साधू आणि अघोरींचा ओघ असतो. येथे काळी जादू ही मोठ्या प्रमाणात केली जाते. जर कोणत्याही व्यक्तीला काळ्या जादूचा त्रास होत असेल तर तो येथे येऊन या समस्येपासून कायमची मुक्ती मिळवू शकतो. कामाख्या मंदिरातून प्रसादरूपी दिला जाणारा लाल ओला कपडा याचेही फार महत्त्व मानले जाते. भाविक तो कपडा घरी आणून देवाच्या पवित्र जागी सांभाळून ठेवतात. असे बोलले जाते, ज्या कोणाच्या घरात हा कपडा असतो त्या घरातील व्यक्तींच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. साक्षात कामाख्या देवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तींच्या पाठीशी असतो. तर काही जण या तीन दिवसांत नदीचं लाल झालेलं पाणी देवीचा आशीर्वाद मानून घरी घेऊन जातात. खरं तर कामाख्या देवीची ही सगळी माहिती ऐकून आम्हाला क्षणभर धक्काच बसला, पण तिथे प्रत्यक्षात गेल्यावर तिथलं एकूणच प्रसन्न करणारं मंगलमय वातावरण पाहून आम्हाला आमच्या डोक्यावर कामाख्या देवीचा साक्षात आशीर्वाद रूपी हात असल्याचा अनुभव आला. तिथल्या भाविकांकडून कामाख्या देवीच्या मंदिराची माहिती घेता घेता आम्हाला एका भाविकाकडून एक विचित्र गोष्ट ऐकायला मिळाली. ही गोष्ट त्या भाविकाच्या शेजारीच राहणाऱ्या एका तरुण मुलीसोबत घडली होती, जी मुलगी काही दिवसांपूर्वीच तिच्या काही नातेवाईकांसह कामाख्या देवीच्या मंदिरात देवीचा आशीर्वाद घ्यायला आली होती. कारण त्यांचं असं म्हणणं होतं की त्या मुलीवर भयानक करणी प्रकार करण्यात आला होता. त्या माणसाने आम्हाला सांगितलेली ही गोष्ट किती खरी हे मलाही माहीत नाही, पण मी आजवर ऐकलेल्या इतर भूतांच्या गोष्टींपेक्षा ही गोष्ट खरंच वेगळी आणि भयावह होती हे मात्र नक्की. खुशी हे मी त्या मुलीचं इथे एक काल्पनिक नाव वापरत आहे. खुशी ही साधारण तेवीस चोवीस वर्षांची तरुणी, दिसायला एखाद्या अप्सरेसारखीच. तिच्या सौंदर्याने तिने आजवर अनेक मुलांवर भुरळ घातली होती. अगदी लहानपणापासूनच तिच्या सुंदर दिसण्याचं अनेक जण कौतुक करत आले होते. तिचा कॉलेजमध्ये एक चांगला खूप जवळचा मित्र होता. मी इथे हर्षित हे त्याचं एक काल्पनिक नाव वापरत आहे. हर्षितही दिसायला देखणा, खुशीला साजेसा असा होता. खुशी आणि हर्षित हे इतके जवळचे मित्र होते की त्यांचे मित्र त्यांना एका जोडप्याच्याच रूपात पाहत होते. विशेष म्हणजे याची त्या दोघांना चांगलीच कल्पना होती. कॉलेजमध्ये असताना हर्षितने एकदा हिंमत करून खुशीला त्याच्याशी लग्न करण्याबाबत मागणी घातली. खुशीने हर्षितला थेट होकार जरी दिला नसला तरी ती तिथून लाजत हसत निघून गेली. दुसऱ्या दिवशी ती हर्षित सोबत स्वतःहून बोलू लागली. त्यांचं बोलणं फिरणं काळानुसार वाढू लागलं होतं, पण त्यांचं कॉलेज संपलं आणि त्यांचं भेटणंही कमी झालं. पण ते सोशल मीडियावरून एकमेकांच्या संपर्कात होते. खुशी ही आता एका प्रायव्हेट ठिकाणी नोकरी करू लागली होती, पण हर्षित चांगले मार्क्स आणि चांगलं शिक्षण असूनही नोकरीसाठी स्ट्रगल करत होता. इथे खुशीचं त्याच कंपनीतील एका तरुण मॅनेजरशी बोलणं वाढू लागलं होतं. सुरुवातीला तर ती हर्षितला तिचा मॅनेजर हा तिचा एक चांगला मित्र असल्याचं सांगायची, पण हळूहळू तिचं तिच्या कामावरच्या मॅनेजरवर प्रेम चढू लागलं. हर्षितला तिने अजूनही याबाबत काहीच सांगितलं नव्हतं. हळूहळू खुशीचं हर्षित विषयीचं वागणंच बदलू लागलं. ती त्याचे फोन कट करत असे. सोशल मीडियावर दोन दोन दिवस त्याच्या मेसेजना ती रिप्लायच देत नसे. हर्षित जेव्हा याचा खुशीला जाब विचारत असे तेव्हा ती त्याला तुझा माझ्यावर विश्वासच नाही असं म्हणून टाळत असे. हर्षितनेही मग तिच्यावर आंधळा विश्वास ठेवला. हा सगळा प्रकार जवळपास एक वर्ष चालू होता. हर्षितने तर दोन तीन वेळा खुशीला तिच्या मॅनेजरच्या गाडीतून फिरतानाही पाहिलं होतं. हर्षितची आतल्या आत घुसमट होऊ लागली होती. त्याचं कुठल्याही कामात लक्ष लागत नव्हतं आणि अचानकच तिऱ्हाईताकडून त्याच्या कानावर एक बातमी आली. खुशी तिच्या मॅनेजर सोबत लग्न करणार होती. हे ऐकून हर्षितच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला त्याच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. त्याची खुशी जी त्याचं सर्वस्व होती ती हे असं करूच कशी शकते? हर्षितने ही बातमी ऐकताच सरळ खुशीला भेटायचं ठरवलं. तो तिच्या ऑफिस बाहेर एका झाडाखाली तिची वाट पाहत उभा होता.
ऑफिसची वेळ संपली. एक एक करून ऑफिसमधले सर्व कर्मचारी बाहेर पडू लागले, पण खुशी अजूनही बाहेर आली नव्हती. हर्षितचे हातपाय गार पडले होते. तो जवळपास एक वर्षाने खुशीसोबत समोरासमोर येऊन बोलणार होता. हर्षित त्यांनी एकत्र घालवलेले त्यांचे जुने दिवस आठवू लागला. तो त्या आठवणीत हरवलाच होता. तोच त्याला समोरून खुशी येताना दिसली. ती किती बदलली होती. तिचा पेहरावही पूर्वीसारखा आता साधा राहिला नव्हता. पण खुशी ऑफिसमधून एकटी बाहेर आली नव्हती. तिच्या पाठून तिचा मॅनेजरही बाहेर आला. त्याने पाठून येत सरळ खुशीच्या कमरेत हात घातला आणि तिला त्याच्या जवळ ओढले. ते दोघेही त्यांचे प्रेमाचे चाळे करण्यात इतके गुंतले होते की त्यांच्या समोर एक मुलगा त्यांना पाहत आहे त्यांना याचंही भान राहिलं नाही. हर्षित त्याच्या थरथरत्या पायांनी चालत पुढे आला. तो अक्षरशः कापत होता. तोच खुशीची नजर हर्षितवर पडली. तिने तिच्या नवीन प्रियकराला तिच्यापासून क्षणात लांब केले. तोही हर्षितला पाहून जरा सावरलाच. हर्षित काहीही न बोलता खुशीकडे एकटक पाहत राहिला. तू ओळखतेस का ह्याला? मॅनेजरने खुशीला विचारले. अ, हो, हा माझ्या कॉलेजमध्ये होता. ओ बरं बरं, तुम्ही बोला, मी तोपर्यंत माझी गाडी काढतो. असं म्हणत हर्षितच्या खांद्यावर हात ठेवत तो मॅनेजर तिथून पार्किंगच्या दिशेने गेला. हर्षित, तू इथे काय करतोयस? खुशीने जरा रागातच हर्षितला विचारले. पण हर्षित मात्र अजूनही तसाच बधीर होऊन उभा होता. तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? हर्षितने खुशीला विचारले. तू काय बोलतोयस? तुझं तुला तरी कळतंय का? प्रेम? अरे आपण फक्त चांगले मित्र होतो एवढंच. अगं पण मी तुला कॉलेजमध्ये प्रपोज केलं होतं, तेव्हापासून आपण केलं असशील, पण मी तुला होकार कुठे दिला? तू तुझं स्वतःच हे मानून बसलास. अगं तू असं का बोलतेस? आपल्या नात्याला खरंच होकाराची गरज होती. त्या क्षणानंतर तू मला तुला कधी विसरावायला दिलंसच नाहीस. प्रत्येक क्षणाला आपण एकत्र होतो, पण आता मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तुझं तुला तरी कळतंय का? आपल्या तसं आजवर झालंय तरी काय? आपण आजवर ना कधी शरीराने एकत्र आलोत, त्यामुळे या तुझ्या बोलण्याला काहीच अर्थ नाही. हे बघ, तू माझा फक्त एक चांगला मित्र होतास, पुढेही असशील, पण हा सगळा विचार तू मनातून काढून टाक. मी तुझ्याबद्दल लग्नाचा विचार कधीच केला नव्हता. चल, मला आता उशीर होतोय आणि आपण आता माझं लग्न होईपर्यंत तरी न भेटलेलंच बरं. असं म्हणून खुशी तिच्या मॅनेजरच्या गाडीत बसून तिथून निघून गेली. हर्षित तिच्याकडे तिला तिथून जाताना एकटक पाहतच राहिला. एखादी व्यक्ती इतकी खोटं कशी वागू शकते? गंडवणं ह्या शब्दाची एक शिवीत स्वतःला घालून हर्षित तिथे त्या अंधारात एकटाच वेड्यासारखा हसत राहिला.
तो तिथे किती वेळ, किती तास होता हे तिथल्या ऑफिसच्या भिंतींनाच ठाऊक. त्या रात्रीनंतर हर्षितचा विषय खुशीसाठी कायमचा संपून गेला. पण तरीही खुशीला मनात कुठेतरी ही भीती वाटतच होती की हर्षित एवढं सगळं झाल्यावर शांत बसणार नाही. तो नक्कीच तिच्या आयुष्यात पुन्हा येऊन तिचं लग्न तोडण्याचा प्रयत्न करणार. तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा जर कधी फोन वाजला तर सर्वात आधी खुशीची नजर त्याकडे जायची. पण हर्षितने कधीच असा प्रयत्न केला नाही. काही दिवसांतच खुशीचा साखरपुडा झाला. काही महिन्यांनी तिचं लग्नही झालं. हे इतकं सहज आणि सरळ झालं होतं की यावर खुशीचा विश्वासच बसत नव्हता. पण लग्न होताच खुशीचं संपूर्ण आयुष्यच पालटून गेलं. काही दिवसांतच तिच्या वडिलांचा अचानक मृत्यू झाला. तिच्या भावाचा अपघात झाला. तिची आई अंथरुणाला खिळली होती. तिचा नवरा त्यावर तो काम करत असलेल्या कंपनी विरोधात गेल्याचा खोटा आळ आला आणि त्यात त्याला त्याची नोकरी गमवावी लागली. कधी दारूला स्पर्शही न करणारा तिचा नवरा दारूच्या आहारी गेला आणि लग्नाच्या एका वर्षातच त्याचा अचानकच मृत्यू झाला. खुशीला तिच्यासोबत हे नेमकं काय घडत होतं हे तिचं तिलाच कळत नव्हतं. तिने एका वर्षातच तिचं सगळं काही गमावलं होतं. पण या सगळ्या दुःखाच्या काळात तिला एक सुखद बातमी कळली. ती गरोदर राहिली होती. ही बातमी ऐकून तिला आनंद झाला, कारण तिला तिच्या जगण्याचं आता एक कारण मिळालं होतं. पण दोन महिन्यातच कोणत्याही कारणाशिवाय तिच्या पोटातलं बाळही मरण पावलं. खुशीला तिच्या काही नातेवाईकांनी एका मांत्रिकाकडे जायला सांगितले. तेव्हा त्या मांत्रिकाने खुशीला जे काही सांगितले त्याने तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तुझ्यावर तुझ्या कोण्या सर्वात जवळच्याच व्यक्तीने करणी प्रकार केला आहे, तुझं संपूर्ण आयुष्य बर्बाद करण्यासाठी. सर्वात जवळची व्यक्ती? पण तुम्ही हे सगळं इतक्या खात्रीने कसं काय सांगू शकता? मुली, तुझ्यावर सर्वात भयानक काळ्या विद्येचा प्रयोग झालेला आहे. इतका भयानक की तू या चक्रात पुरती अडकली गेली आहेस. या सगळ्यातून तू केवळ त्या व्यक्तीच्या इच्छेमुळेच इथे जिवंत उभी आहेस. त्याला तुझ्या आयुष्याचा संपूर्ण विनाश करायचा आहे, पण असं असलं तरी तुला मात्र जिवंत ठेवायचे आहे. हे सगळं ऐकल्यानंतर तिच्या सर्वात आधी एकच चेहरा डोळ्यासमोर आला, तो म्हणजे हर्षितचा. ती तिच्या मोबाईलमध्ये हर्षितचा नंबर शोधू लागली, पण ती हे विसरली होती की तिने त्याचा नंबर कधीच डिलीट केला होता. ती सरळ हर्षित राहत असलेल्या त्याच्या राहत्या जागी गेली. तिने तिथे हर्षितबद्दल विचारले असता तिला त्याच्याविषयी एक धक्कादायक गोष्ट ऐकायला मिळाली. हर्षित, त्या विक्षिप्त आणि विचित्र मुलाकडे तुमचं काय काम आहे?
विक्षिप्त म्हणजे? गेली दीड दोन वर्षे त्याने स्वतःला त्याच्या घरी एकटंच कोंडून ठेवलं होतं. तो इथल्या कोणाशी नीट बोलतही नव्हता. रात्रीचा मात्र तो एकटाच कुठेतरी जायचा. आधी तर वाटायचं की त्याची कामावर रात्रपाळी चालू आहे, पण सकाळ व्हायच्या आधीच तो त्याच्या घरी हजर असायचा. आम्हा सर्वांना शंका होती की तो त्याच्या घरी नक्कीच काहीतरी काळा धंदा करत असावा. पण पंधराच दिवसापूर्वी त्याने त्याचं राहतं घर सोडून तो कुठेतरी निघून गेला आहे. हे सगळं ऐकून खुशीला तिच्या मनातील भीती जवळपास खरी असल्याची खात्रीच पटली. त्याच रात्री सगळ्यांच्या नकळत ती तिच्या भावासोबत हर्षित राहत असलेल्या त्याच्या घराजवळ आली. हर्षितच्या घराला बाहेरून नुसती कडी लावलेली होती. कदाचित घराच्या नवीन मालकाने घराचा अजून ताबा मिळवलेला नव्हता. त्यांनी दारावरची कडी अलगद उघडली. घरात संपूर्ण कुबट घाणेरडा वास पसरलेला होता. त्यांनी त्याच्या घरात सर्वत्र शोध घेतला, पण त्यांना तिथे फक्त निराशाच मिळाली. ते घर संपूर्ण रिकामी होतं. ते तिथून बाहेर पडणारच होते तोच त्यांचं लक्ष घरात असलेल्या माळ्यावर गेलं. त्यांनी माळ्यावर जाऊन पाहिलं आणि एक भीतीची लहर त्यांच्या संपूर्ण शरीरातून निघाली. तिथे माळ्यावर पिठाच्या अनेक बाहुल्या करून ठेवल्या होत्या. त्यांवर कुंकवाने डोळे काढून ठेवले होते. त्या माळ्यावर सगळीकडेच करणीचं, जादूटोण्याचं चित्रविचित्र भयानक साहित्य पसरलेलं होतं.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.